मित्रांनो नमस्कार. प्रचार आता अंतिम टप्प्यात आलाय. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आणि त्याचं मतदान हे येत्या पंधरा जानेवारीला होणार आहे. प्रत्येक पक्ष आणि त्याचे उमेदवार घरोघरी जात आहेत, मतदारांशी संपर्क साधतायत आणि आल्यानंतर प्रत्येकाला हाय असं वाटतं, त्यांना असं वाटतं कारण मतदार आहे. मतदार कोणाला मतदान करतो हे कधीच सांगत नाही, पण प्रत्येक मतदाराला तो किंवा उमेदवाराला असं करत असतो. आज goregaon त ती स्थिती आहे. त्यामुळे कोण जिंकेल, कोण नाही जिंकणार, कोणाचा विजय होईल, कोणाचा पराभव होईल हे आपल्याला सोळा तारखेला दुपारी कळेल. मात्र इतकं निश्चित आहे की वृत्तदिनांकच्या टीमकडून goregaon तील सात वॉर्ड आणि प्रभागातील नऊ वॉर्डातील सर्व उमेदवारांना अगदी अपक्ष धरून आमच्यातर्फे शुभेच्छा आणि आपण असं धरूया की विजय तुम्हाला मिळो. नमस्कार, मी अमित जोशी, वृत्तदिनांकच्या माध्यमातून आज बुधवार goregaonचा विषय घेऊन तुमच्याकडे आलो आहे. goregaonमध्ये सात वॉर्ड आहेत आणि सात वॉर्डामध्ये अटीतटीची लढाई होणार आहे. त्यातले आपण पहिले दोन वॉर्ड घेऊया की कोणता काय मूड आहे. आता जनतेचा मूड आपण असा बघितला की तिकडचे सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आहेत, काही लोक आहेत, त्यांच्याशी बोलून त्यांचा आढावा घेऊन उमेदवारांना भेटल्यानंतर त्यांच्याकडून जो प्रतिसाद आपल्याला मिळतो ते बोलतात, त्याच्यावरनं काय मूड आहे थोडंफार लक्षात येतं. पण शेवटी जनता जनार्दन जो निर्णय घेणार त्याचं स्वागत हे सगळ्यांनाच करावं लागेल. goregaon तले सुरक्षित असे मतदारसंघ कोणते तर दोन, एक ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आणि दुसरा भाजपसाठी. हे दोन वॉर्ड अगदी सुरक्षित आहे या दोन पक्षासाठी. त्यातला पहिला म्हणजे वॉर्ड क्रमांक पंचावन्न. वॉर्ड क्रमांक पंचावन्न मध्ये दोन हजार सतराला हर्ष पटेल यांना आठ हजारची आघाडी, लोकसभेमध्ये पंधरा हजाराची, विधानसभेमध्ये साडेतेरा हजाराची. त्यामुळे एवढा मोठा जो लीड आहे तो लीड तोडणं ही विरोधकांसाठी मोठी तारेवरची कसरत असणार. आता पुन्हा इकडे पंचावन्न मध्ये महायुतीकडनं हर्ष पटेल आहेत, काँग्रेस वंचित आघाडीकडनं चेतन भट आहेत आणि शिवसेना बंधू ठाकरे बंधू म्हणजे ठाकरे बंधू आणि शरद पवारांचा पक्ष यांच्याकडून चेतन भट हे उमेदवारीच्या रिंगणामध्ये आहेत. आज goregaonचा एकंदरीत हा वॉर्ड क्रमांक पंचावन्न पाहिला तर तिकडे सर्वाधिक मतदार हे मराठीच आहेत, त्या खालोखाल गुजराती, मारवाडी, जैन, पण हे मतदार निर्णायक आहेत. हर्ष पटेल यांनी केलेली कामं, त्यांची लोकप्रियता, त्यांनी पुन्हा एकदा लोकांच्या घेतलेल्या भेटीगाठी यावरनं हा वॉर्ड सध्या तरी भाजपसाठी एक सेफ झोन असं म्हणता येईल. तरी देखील सर्वच पक्षाचे उमेदवार घरोघरी जात आहेत, मतदारांशी संपर्क साधतायत, पण आताची जर परिस्थिती एकंदरीत बघितली तर भाजपसाठी हा वॉर्ड चांगला आहे. त्यानंतर दुसरा वॉर्ड, वॉर्ड क्रमांक चोपन्न. वॉर्ड क्रमांक चोपन्न goregaon पूर्वेकडील वॉर्ड आहे. त्या ठिकाणी देखील लढत जरी असली भाजप आणि ठाकरे बंधू यांच्यामध्ये, तरी आताची जी स्थिती आहे तिकडे अंकित प्रभू यांचं पारडं काहीसं जड वाटतंय. त्याला कारण म्हणजे भाजपकडून जो उमेदवार देण्यात आले आहेत विप्लव, ते नवीन आहेत. आता ते नवीन असल्यामुळे भाजपची जी पारंपरिक मतं आहेत ती त्यांना पडतील, पण तरी देखील समोर अंकित प्रभू आहेत, आमदार सुनील प्रभू यांचे चिरंजीव. तिथून ते तीन ते चार वेळा नगरसेवक निवडून आले आहेत. दिंडोशी मतदारसंघातून तीन वेळा आमदार म्हणून निवडून आले, त्यामुळे त्यांना या विभागाची सगळी तंतोतंत माहिती आहे, त्यांचा अभ्यास चांगला आहे, त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे आणि मोठ्या संख्येने ठाकरेंचे शिवसैनिक आणि राज ठाकरेंचे मनसैनिक हे मोठ्या संख्येने आणि ताकदीने मैदानात उतरलेले आहेत, प्रचार करतायत. त्यामुळे खरी लढत जरी भाजप म्हणजेच महायुती आणि ठाकरे बंधू यांच्यामध्ये असली तरी आताचं जे पारडं जड दिसतंय ते या ठिकाणी जड दिसतंय अंकित प्रभू यांचं. नाही म्हणायला काँग्रेस वंचित आघाडी करून राहुल ठोके आहेत मैदानात, रिपाई आठवले गटाकडनं रमेश पाईकराव आहे, आपापल्या पद्धतीने ते देखील प्रचार करतायत आणि जनता ठरवेल की तिकडे नेमकं काय. पण आजची परिस्थिती जी प्रचाराची आहे ती बघितली तर अंकित प्रभू यांचं पारडं काहीसं जड वाटतं. त्यानंतर आपण येऊया वॉर्ड क्रमांक पन्नास. वॉर्ड क्रमांक पन्नास हा तसं पाहायला गेला तर भाजपचा बालेकिल्ला, कारण तिथे विद्या ठाकूर आमदार जे आहेत त्या राहतात, त्या निवडून आल्या तिथून दोन तीन वेळा त्या तिकडून नगरसेवक म्हणून आमदार म्हणून, त्यांचा मुलगा दीपक ठाकूर हा देखील नगरसेवक म्हणून निवडून आला. पण आता ओबीसी वॉर्ड झाल्यामुळे या ठिकाणी चित्र काहीसं थोडंसं समीकरण बदललेलं आहे. दोन बाजूने दोन तरुण उभे आहेत. एका बाजूला ठाकरे बंधू आणि शरद पवार गटाकडनं तन्वी दिनेश राव या मैदानात आहेत आणि दुसरीकडे विक्रम राजपूत हे महायुतीकडनं आहेत, समीर मुणगेकर हे काँग्रेस वंचित आघाडीकडून आहे. पण एकंदरीत जर स्थिती पाहिली तर भाजपसाठी जो वॉर्ड एकदम सुरक्षित होता पन्नास, तो तेवढासा आता दिसत नाही. त्यातच अनिल शर्मा जे आता ठाकरे गटात गेलेले आहेत, अनिल शर्मांनी बरंच कामं केली आहेत, त्यांना तिथे उभं राहायचं होतं पूर्वी, ते काँग्रेसमध्ये होते, त्यांनी अनेक ठिकाणी मंदिरांना देणगी दे, मस्जिदांना दे, नूतनीकरण करा, गार्डनला आहे, मुलांना मदत करा, तरुणांना मदत करा, अशी बरीच कामं केली आहेत आणि आता ते तन्वी राव यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. दिनेश राव गेल्या अनेक वर्षापासून या भागात काम करतात, स्थानिक आहे आणि तन्वी राव या जीएससीच्या चेअरपर्सन आहेत. त्या व्यतिरिक्त त्यांचा तरुणांशी दांडगा संपर्क आहे, घरोघरी दिनेश राव यांचा संपर्क आहे आणि जर तरुणांना वाव द्यायचा असा आणि स्थानिकांना वाव द्या असं इथे दिनेश राव आणि त्यांच्या टीमकडनं सांगितलं जात आहे. दुसरीकडे विक्रम राजपूत हे मैदानात आहेत महायुतीकडनं, ते पण घरोघरी प्रचार करतायत, घरोघरी जात आहेत, जनसंपर्क वाढवत आहेत. आमदारांनी केलेली कामं त्यांच्या किती उपयोगी पडणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार. त्यामुळे इथे लढत जी आहे ती आपल्याला एकदम आमने सामने अशी लढत पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये जो कोणी विजयी होईल ते तिकडचे मतदार ठरवतील, पण दुरंगी लढत या ठिकाणी निश्चित आहे. पण लोकांचा मूड जो आहे तो काहीसा स्थानिकांच्या दिशेने दिसतो, पण तरी देखील विक्रम राजपूत आणि तन्वी राव यांच्यामध्ये एक चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर येऊ आपण वॉर्ड क्रमांक छप्पन्न मध्ये. छप्पन्न मध्ये अगदी दोघांमध्ये थेट सामना होणार आहे, तो म्हणजे ठाकरे गटाच्या म्हणजे ठाकरे बंधूंच्या लक्ष्मी भाटिया आणि महायुतीचे उमेदवार राजुल देसाई. राजुल देसाई पूर्वी देखील भाजपमध्ये निवडून आले होते. मग त्यानंतर समीर देसाई जे काँग्रेसमध्ये होते ते भाजपमध्ये आले दोन हजार चौदाला. त्याच्यानंतर सतराला समीर देसाईने भाजपच्या वतीने आपल्या पत्नीला उमेदवारी तिथे दिली. दोन हजार वीसच्या आसपास त्यांनी भाजपला रामराम ठोकला, ते ठाकरेंसोबत आले. निवडणुकीच्या काळामध्ये पुन्हा एकदा त्यांनी ठाकरेंना सोडलं आणि ते भाजपवासी झाले. सतत भूमिका बदलत असल्यामुळे काहीशी तिकडे नाराजी आहे लोकांमध्ये, त्यामुळे लक्ष्मी भाटिया यांना त्याचा किती फायदा होतोय पाहणं उत्सुकतेचं आहे. मनसे मोठ्या ताकदीने उतरलेली आहे. भूषण फडतरे आणि त्यांची टीम इथे काम करताना दिसते. शिवसैनिक मोठ्या संख्येने उतरलेले आहेत. समीर देसाईंची बाजू ही आहे की समीर देसाई फाउंडेशन मधून इथे अनेकांना मदत झालेली आहे, अनेक लोकांशी संपर्क आहे त्यांचा. त्यांचा गेली दहा वर्षे ते पूर्वी नगरसेवक होते, त्यांच्या पत्नी पाच वर्ष होता, त्यामुळे त्यांचाही संपर्क तिथे आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने जी लढत होणार आहे ती लक्ष्मी भाटिया वर्सेस समीर देसाई यांची पत्नी राजुल देसाई यांच्यामध्येच होणार आहे. लोचना चव्हाण ज्या माजी नगरसेविका आहेत त्या देखील अपक्ष म्हणून रिंगणात आहेत, त्यांनी देखील कामं केली आहेत, त्याच्यावर त्या देखील आपली मतं मागतायत. परंतु खरी लढत जर बघाल तर थेट लढत ही लक्ष्मी भाटिया वर्सेस राजुल देसाई अशी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर आपण येऊया वॉर्ड क्रमांक सत्तावन्न मध्ये. वॉर्ड क्रमांक सत्तावन्न ची स्थिती आहे ती अशी आहे की चौरंगी लढत आहे. म्हणजे भाजपसाठी सुरुवातीला वाटत होतं की बाबा थोडासा आश्वासक असा मतदारसंघ हा वॉर्ड आहे, पण अजय विचारे जे राष्ट्रवादीचे आहेत त्यांनी गेल्या तीन वर्षात केलेली कामं, घेतलेले उपक्रम, कार्यक्रम यामुळे या ठिकाणी एक रंगतदार लढत पाहायला मिळणार आहे. श्रीकला पिल्ले महायुतीकडून आहेत, ठाकरे बंधू शरद पवार ठाकरे बंधू आणि शरद पवार गट यांच्याकडनं रोहन शिंदे आहेत, राष्ट्रवादी अजितदादाकडनं अजय विचारे आहेत आणि काँग्रेस वंचितकडनं गौरव राणे. या चौघांमध्ये इथे एक लढत पाहायला मिळणार आहे. पण खरी लढत जी होणार आहे, जर एकंदरीत तिकडचा आढावा घेतला, तिकडच्या लोकांशी चर्चा केली तर खरी लढत आमने सामने जे आहेत ते मला असं वाटतं की एकीकडे श्रीकला पिल्ले, दुसरीकडे अजय विचारे. त्यातच भाकर फाउंडेशन हा फार महत्वाचा मुद्दा आहे त्या भागात, कारण दीपक सोनावणे, ॲडव्होकेट दीपक सोनावणे यांनी गेल्या चार वर्षात जी कामं केली आहेत तिकडे झोपडपट्टी भागात, मग महिलांसाठी असो लहान मुलांसाठी असो, ते अगदी उघडपणे त्यांनी पाठिंबा दिलाय अजय विचारे यांना. त्यामुळे त्याचा फायदा हा अजय विचारेंना होणार आणि त्यामुळे इथे रंगतदार लढत ही पाहायला मिळणार. चारही उमेदवार रिंगणात आहेत, चौघांनी आपापल्या परीने दावे केले आहेत, ते काम करतायत, प्रचार करतायत. अरुण यादव सारखा अपक्ष उमेदवार जो छोटी मोठी कामं तिथे करत असतात ते देखील अपक्ष उमेदवार आहे. त्यामुळे या ठिकाणी जरी चौरंगी लढत अपेक्षित असली तरी खरी लढत ही मला असं वाटतं अजय विचारे आणि थेट श्रीकला पिल्ले यांच्यात पाहायला मिळतील. काँग्रेसला किती मतं मिळणार, काँग्रेस कशा पद्धतीने तिथे समोर जाणार रोहन शिंदे कशा पद्धतीने प्रचार करणार, लोक कशा पद्धतीने त्यांच्या पाठीशी उभे राहणार, यावर देखील बरंच गणित इकडे अवलंबून आहे. त्यानंतर आपण येऊया वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्न मध्ये. वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्न मध्ये तीन उमेदवार आहेत. महायुतीकडनं संदीप पटेल, ठाकरेंच्या शिवसेना आणि मनसेकडून वीरेंद्र जाधव आणि काँग्रेस वंचित आघाडी करून सूर्यकांत मिश्रा. सूर्यकांत मिश्रा यांची पूर्ण मदारी उत्तर भारतीय मतदारांवर आहे, जे राम मंदिर भागात आहे. त्यामुळे खरी लढत जी तुम्हाला पाहायला मिळणार ती वीरेंद्र जाधव विरुद्ध संदीप पटेल. संदीप पटेल यापूर्वी माजी आमदार होते, त्यांनी तिथे चांगली कामं केली आहे, त्यांचा दांडगा संपर्क आहे. त्यांचे वडील माजी उपमहापौर दिलीप पटेल यांचाही संपर्क चांगला आहे, दांडगा संपर्क आहे, लोकसंपर्क त्यांचा आहे, कामं केलेली आहेत, त्याचा त्यांना किती फायदा होणार हे पाहणं उत्सुकतेचं आहे. दुसरीकडे वीरेंद्र जाधव या भागात राहायचे, ते जेव्हा इथे उभे होते त्यावेळी त्यांना देखील एक चार साडेचार हजार मतं पडली होती. ठाकरेंच्या गटाची इथे एक चांगली ताकद आहे, त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते हे चांगल्या मोठ्या प्रमाणावर आहेत. आता हे जर सर्व पदाधिकारी एकत्र आले, मनापासून त्यांनी मेहनत घेतली, काम घेतली, कारण इथे मराठी मतदार हे निर्णायक आहेत. मराठी मतदार एक वीस बावीस हजाराच्या आसपास आहे आणि त्यांनी जर मेहनत घेतली तर निश्चितपणे या ठिकाणी संदीप पटेल विरुद्ध वीरेंद्र जाधव हा थेट सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आपण येऊया शेवटचा वॉर्ड, तो म्हणजे वॉर्ड क्रमांक एक्कावन्न. वॉर्ड क्रमांक एक्कावन्न मध्ये थेट लढत आहे, तिसरं काही नाही, तिथे थेट लढत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ती म्हणजे एकीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ठाकरे बंधू गटाच्या आरती सचिन चव्हाण विरुद्ध वर्षा टेंबवलकर. टेंबवलकर कुटुंबांचं पंचवीस वर्षापासून इथे जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून राज्य आहे, ते तिथे राज्य करतायत, त्यांनी कामं केलेली आहेत, लोकांचा संपर्क त्यांचा दांडगा आहे, त्यामुळे त्याचा फायदा त्यांना होण्याची शक्यता आहे. खास करून कसं असतं की मुस्लिम मतदार असतात ते तिथे निर्णायक आहे, चांगल्या अवस्थेत, त्यांची मुस्लिमांची संख्याही चांगली आहे आणि हे मुस्लिम मतदार टेंबवलकर यांच्या संपर्कात गेल्या एक आठ दहा वर्षापासून आहे. जर त्यांनी पुन्हा एकदा टेंबवलकरांना साथ दिली तर तिकडे असं वाटतं की टेंबवलकर यांना तिथे काहीसं एक सुरक्षित असं वातावरण निर्माण होईल. पण दुसरीकडे ठाकरे म्हणजेच राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची ताकद चांगली आहे. त्यातच सचिन चव्हाण जे तालुका अध्यक्ष आहेत शरद पवार गटाचे, त्यांनी गेल्या तीन चार महिन्यापासून या भागामध्ये चांगली कामं केली आहे, लोकांशी संपर्क वाढवलेला आहे, लोकांना काही कामं करून दिली आहे, त्यामुळे ते स्पर्धेत आहेत. त्यामुळे इथे खरी स्पर्धा ही दोघांमध्येच पाहायला मिळणार. बाकी उमेदवार जरी असले तरी खऱ्या अर्थाने दुरंगी सामना हा वॉर्ड क्रमांक एक्कावन्न मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे goregaonचे एकंदरीत जे सात वॉर्ड आहे त्याचा जर एकंदरीत विचार केला तर एका ठिकाणी भाजप, एका ठिकाणी ठाकरे गट आणि पाच ठिकाणी आपल्याला रंगतदार सामना पाहायला मिळेल. शेवटी काय आहे की मायबाप मतदार असतात, मतदार काय ठरवतात ते कधीच सांगत नाही. आता बघायचं हे आहे की केलेल्या कामाच्या आधारावर गोरेगावकर मतदान करतात. जे सव्वा तीन लाख मतदार आहेत, झोपडपट्टीत राहणारे जास्ती आहेत, चाळीत राहणारे जास्ती आहेत, उच्चभ्रू वस्तीत राहणारे आहेत. आता हे कुठे काम करतात? पक्ष बघून काम करतात उमेदवार पाहून काम करतात की जे आपल्याला मदत करत होते, जे आपल्यासाठी रस्त्यावर उतरलेले, कारण ही छोटी निवडणूक आहे वॉर्डची, त्यामुळे मतदार काय निर्णय घेतात, आदल्या दिवशी जे पैशाचं वाटप होईल त्याला बोलून मतदान करतात की नाही आपल्याला आता पैसे नाही पाहिजे, आपल्याला पाच वर्ष कामं पाहिजे, आपली जी स्वप्न आहे ती पूर्ण करणारा आपल्याला नगरसेवक पाहिजे, असा विचार करून मतदार मतदानाला उतरतात की आदल्या दिवशी मलिदा खातात आणि ज्यांना मतदान म्हणजे ज्यांना करायचं त्यांनाच करणार, हे पाहणं फार उत्सुकतेचं ठरणार आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.